नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो कर्नाटकमधून. हो मित्रांनो, आता कर्नाटकमधून एक अशी आनंदाची वार्ता आली की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. याचा अर्थ लक्षात घ्या की आता कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की अशी कोणती आनंदाची वार्ता कर्नाटकमधून आली आहे की ज्याच्यामुळे आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी 3000 पार होणार. आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी हा सुद्धा प्रश्न विचारलाय की जर समजा कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 3000 पार होणार असेल तर अखेर आपल्याला या 3000च्या बाजारभावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. पण जिथं आवडला तिथं या व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि आपल्याला या ठिकाणी सबस्क्राईब केल्यामुळे येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. चला तर मग मित्रांनो बघूयात की कर्नाटकमधून अशी कोणती आनंदाची वार्ता आली आहे की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 100% होणार 3000 पार. तर लक्षात घ्या मित्रांनो, कर्नाटक हा मुद्दा सध्या ट्रेंडिंगला आहे, कारण दरवर्षी ऑगस्टच्या अखेरीपासून कर्नाटकची कांदा विक्री मोठ्या प्रमाणात होती. म्हणजे कर्नाटकमध्ये कांद्याची आवक ही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात होती, कारण कर्नाटकमध्ये अर्ली खरीपचा कांदा असतो, तो कांदा 15 ऑगस्ट नंतर या ठिकाणी बाजारात येतो.
पण मित्रांनो, यंदाच्या वर्षी कर्नाटकचा जो कांदा दरवर्षी बाजारात यावेळी येतो तो यंदाच्या वर्षी 50% घटणार आहे आणि याच्यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हाच गॅप 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावाला 3000 पार घेऊन जाणार आहे. पण तुम्हाला हे समजावून सांगतो की कर्नाटकमध्ये अशी परिस्थिती का निर्माण झाली, म्हणजे फक्त बातमी देणार नाही तर या मागचं यथार्थ तुम्हाला आता समजावून सांगणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कर्नाटकमध्ये अर्ली खरीपची या ठिकाणी कांदा लागवड होत असते आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की दरवर्षी एप्रिलमध्ये ही जी आहे मित्रांनो लागवड होते. यंदाच्या वर्षी ही लागवड झाली का? यस, झाली, थोडी कमी झाली पण झाली. याच्यानंतर झालं असं की जेव्हा जून जुलैच्या महिन्यात मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं पीक हे वाढीच्या अवस्थेत असते, तिथं पावसाचा खंड पडला. म्हणजे मे मध्ये पाऊस चांगला पडला पण जून जुलैमध्ये कमी पडला आणि पीक वाढीच्या अवस्थेमध्ये अडचण निर्माण झाली. काही जणांनी तर डायरेक्ट पिकावरती रोटर फिरवलं. या संकटातून कांदा हा 30-40% लॉस होऊन वाचला, म्हणजे 60-70% वाचला. पण त्याच्यानंतर काय झालं, 7 ते 11 ऑगस्टच्या दरम्यान खूप मोठा पाऊस कर्नाटकमध्ये आला आणि जे उभं पीक होतं त्याच्यामध्ये पाणी साचलं, याच्यामुळे तो कांदा सडला. इथं पुन्हा 20-30% लॉस झाला. म्हणजे 100% जो कांदा दरवर्षी येत असतो फक्त त्याच्यापैकी 50% कांदाच हा आता बाजारामध्ये येणार आहे. आणि मला सांगा की एका गोष्टीची या ठिकाणी आवक 100% होणार होती, ती जर 50% झाली तर कांद्याच्या मागणी आणि पुरवठ्यात या ठिकाणी गॅप निर्माण होणार का नाही? 100% होणार. सोबत बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा सुरू झाली, सोबत चांगल्या गुणवत्तेचा जो वाळलेला उन्हाळी कांदा आहे तो सुद्धा कमी होत चाललाय. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन समजून घ्या की या परिस्थितीमुळे कांदा भाव या ठिकाणी तेजी पकडणार आणि कर्नाटकमुळे जर 1 सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव 3000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत प्रश्न निर्माण होतो की मग कांद्याची विक्री कधी करायची? तर लक्षात घ्या की कांद्याचा बाजारभाव 2-2.5 हजाराच्या वर गेला की तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं आपण कांदा विक्री सुरू करायची. मला उद्या 4000चा भाव मिळेल, 5000चा भाव मिळेल, अशी त्या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवायची नाही. जसं 2.5-3 हजाराच्या वर कांदा सरकला तिथून टप्प्याटप्प्यानं कांदा हा विक्रीस काढा, ज्यामुळे आपल्याला या तेजीमध्ये होत राहील फायदा. तर ही होती सध्याची लेटेस्ट अपडेट की कर्नाटकमधून आनंदाची वार्ता आली की 1 सप्टेंबरनंतर कर्नाटकमुळे देशात कांद्याचा बाजारभाव हा होणार या ठिकाणी 3000 पार. ही आनंदाची वार्ता जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत जरूर पाठवा. यासाठी व्हिडिओला करा शेअर, आवडला तर असणार व्हिडिओ त्यामुळे लाईक करा आणि चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्याच, ज्यामुळे येणारा व्हिडिओ सातत्याने मिळत राहतो आपल्याला या ठिकाणी बघावयास.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.